निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
दादा, काय सांगाल तुम्ही आता जे आहे ते नवीन सरकारची स्थापना झालेली आहे आणि नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर तुम्ही जे आहे ते सामूहिक आमरण उपोषण करणार आहेत, कधी करणार आहेत आणि काय तारीख असेल त्याची?
उद्या सकाळी 11 वाजता आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. अंतरवाली या ठिकाणाहूनच उपोषणाची तारीख आमरण उपोषणाची डिक्लेअर करणार आहे. जे अंतरवालीतलं आमरण उपोषण स्थगित केलं ते पुन्हा सुरू करायला उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. की ज्यांना स्वतः मनानं बसायचं, स्वतःच्या मनानं असेच बसणार आहेत, कोणावरती आमरण उपोषणाला बसण्याचं बंधन घातलं जाणार नाही कोणावरतीच. त्यामुळे ज्याला स्वतःच्या मनाने बसायचं आहे, घरच्याचा विरोध असेल तर कोणी बसायचं नाही. इथं येऊन तुम्ही आमरण उपोषण न करता नुसते बसले तरी चालतं, पण ज्यांना सहन होतंय त्यांनीच करायचे. या स्वरूपाचं सामूहिक उपोषण ते होईल. पण नाही कोणी बसलं तरी मी बसणार आहे, कारण काही काहींना नाही कोणी बसलं याचा अर्थ असा की काही काहींना नाही सहन होत, नाही उपाशी बसू शकत कोणी. उद्या तारीख होईल डिक्लेअर.
दादा, खूप मोठ्या पद्धतीनं संख्या असते.
आज जर लोकांना जर बसाच म्हणलं तर मग गिनीज बुकच काय, जगाच्या पाठीवर असं आमरण उपोषण सामूहिक कधीच झालेलं नसेल होऊ शकत. परंतु सगळेच काळजी करायला लागते, सगळीच काळजी करायला लागते मला की बसा म्हणलं तर घराघरातून माणसं बसते. राज्यभरातल्या प्रत्येक म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असो, मुंबई असो, कोकण असो, विदर्भ असो, खानदेश असो, मराठवाडा असो, घराघरातून मराठी बसते. पण त्यांच्या काळजी पण घ्यायला लागेल की काहीला सहन होत नाही, काहीला होतंय, काहीला जेवणाचे प्रॉब्लेम म्हणजे भूक लागते, त्याच्यामुळं बंधन नको. असं मी आता ठरवलं की बंधन नको, तुम्हाला मनाने बसायचं तर बसा.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभव लक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.